हा आमच्या भाऊ बहिणींना आता एकूण भाऊ बहिणी तिथला कांदा झाला बघा, काढायचा झाला बघा तिथला कांदा. आता बघा बघा इकडं आलो वस्ती कांदा काढायला. अजून महिला मंडळ अजून मागच आहे. एकूण आपल्या एकूण आपल्या ह्याच्यावर आलो बघा, गाडीवर आलोय, आपली महिना आलो बघा, मेन आहे कोणतीकडे आहे.
हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. आलोय कांदा काढाय. आता तो काल कांदा काढत होतो आम्ही, ते झालाय. आता दुसरा कांदा घेतलाय बघा, म्हणजे अजून ठरवायचा आहे आणि तिथनं पुढं काढायचा आहे. तर भावा बहिणींनो तीन वाजल्यापासून मी तर उरागती या, म्हणजे लवकर यायला लागतं हो कांदा हे काढायला. तर कसं आहे भावा बहिणींनो, काल आम्ही आमचं आम्ही आमच्या पोटाच्या पाठीमागं गेलेलो. आता आम्हाला काम केल्याशिवाय मार्ग आहे का? तर घरीच आम्ही येऊन बघतोय तर भावा बहिणीनं घरी कोणी सुद्धा नाही. आणि सारा भांडी कुणाकड काय कुणाकड काय सारं, म्हणजे सारा कुणी पोरांनी का कुणी साऱ्या इथं धिंगाणा केलता. आता कोण नसल्याच्यामुळं भावा बहिणीनं तशीच करतील की मग कामावून आली ती सगळं आपली भांडी कुंडी गोळा करून ठेवली ही. आता तिथं कोणीच नाही, बेवारशावाने तिथं आहे म्हणल्यावर आले असत्याल पोरं, खेळले असत्याल, दे दिलं असत्याल कुठं बी काय बी टाकून भांडी कुंडी. तर पातेली ही ना आपली कुणाकडं कशी बिन काय बी. आता तिथं कोणच नाही म्हणल्या भावा बहिणींनो. आता आम्ही तर आपलं येतोय दोघं पोटाच्या पाठीमागं, आता मागं आपलं कोणच नाही बघायला. मग आपलं जाऊन धुणं धुतलं, हे केलं, सगळे भांडे गोळा केले, झाडलोट केले, हे केले. तर सांगा भावा बहिणींनो कसं काय करायचं सांगा ना. हं? तिथं म्हणजे <coughs> ठायबशी मी असल्याच्या नंतरच आता माझं घरदार माझी जागा जुगा म्हणल्यावर मला ते लक्ष ठेवायला लागतंय की चांगलं. आता काय कोणाला कोणाला परपंच करायचा नसेल किंवा कोणाला काय ध्यान द्यायचं नसेल राखायचं ते आपले करतात मौज मज्जा, ही मौज मज्जा करायची ही करायची आणि परत माझ्यावर दादागिरी करायची भावा बहिणींनो, असं आहे. बरं कुणाच्या आद्यात बी नाही मध्यात बी नाही. आता भावा बहिणींनो तुम्ही बघताय कुणाच्या अंगी दोष आहे, कोण परपंचा करतय, कोण कष्ट करून खातय, आता तुम्हीच सांगा भावा बहिणींनो.
आणि गाडी बसून पळतंय कुठे बी.
हा आणि कोण मज मौज मजा करतय, कोणाला परपंचाचं याड नाही, कोणाला हे आहे. आता आम्ही तर काम कष्ट केल्याशिवाय आम्हाला आहे का भावा बहिणींनो खाया, आणि आम्हाला कोणाचा आधार आहे? हा हे आपलं पोराला पुढं घालून आणते मी, आपलं लागतंय मला उपटो ही. तर भावा बहिणीनं आपल्याला तर ह्या वयात बायांबरोबर होतंय का? काल आम्हाला दोन बेडने बायांनी मागं टाकलं. आता आवीला काय बायांसारखं जमतंय का काटायला? उपटायला लागलं तरी त्याला बसून उपटा येत नाही भावा बहिणींनो.
आपल्या मला नाही त्यावर येतच नाही त्यांच्याबरोबर कामाला भाऊ बहिणींनो.
तर मी काय म्हणते भावा बहिणींनो, आपण जरी पुढं आलो हे झालं तरी मागलं सगळं व्यवस्थित, आपलं घरदार हे सगळं नीट व्यवस्थित पाहिजे का नाही. पण आता आमच्या इथं कसं झालंय की तिथं वसाड पडल्यावानीच हाया, एक माणूस सुद्धा नसतं आणि कोणच नसतं. आणि कुठं परपंचावर ध्यान नाही, कुठं काय हे झालंय त्याच्यावर ध्यान नाही, काय नाही कसलं नाही. मग कसा परपंच करायचा आणि कसा परपंच व्हायचा? आणि काय मी देऊ का अजून परपंच ह्यांना करून? हं? तरी होता होईल एवढं, जेवढं कमी पडल काय होईल तिथं तर भावा बहिणीनं मी उभाच आहे. हा तर तेव्हा का बाया येते ते अजून आम्ही पुढं थांबलोय.
बाबा बहिणी आलं बाया
म्हणजे भावा बहिणीनं अजून कांदा ठरवायचा आहे, ठरवल्याच्या नंतर काढायचा आहे.
काढायचा कांदा.
तर भावा बहिणीनं माझं काय चुकत असलं तरी मला कमेंटमध्ये सांगा. अहो पोटाला नीट अन्न सुद्धा आम्हाला भेटत नाही, असं काम करायचं हे म्हणलं. आता आम्ही कितीला आलोय तुम्हाला सांगू का भावा बहिणीनं?
सातला आलं.
सातला आलोय. मग सातला यायचं सगळं उरकून म्हणल्यावर किती लवकर उठायला लागतंय. मला तर रात्री आवे म्हणला की अगं आई आताशी तीन वाजल्या, तर म्हणलं अरे भाऊ मला उरकत नाही, तू काय नुसतं आपला उठ उठून निघशील. तर भावा बहिणीनं मी उठली, स्वयंपाक केला, सगळं अंगण झाडलं, झाडलोट केली, सगळे भांडी घासली, हे केलं. आता फक्त भावा बहिणीनं आपलं धुणं राहिलंय, तर ते आता घरी जाऊन तेवढं धुणं धुतलं म्हणजे काम झालं. तर का आता बाया आल्या त्या, आता निघालोय आम्ही.
आता कांदा ठरवायचा बघ कसं होतंय. गडात घेऊ का?
कुठला कांदा आहे नेमका काय नाही येत.
कुठनं कसं आहे मग मी त्याला भाऊ बहिणींना मग आता जातो कांदा काढायला. भाऊ बहिणीनं आता आपल्या कांदा काढतोय बघा. मला काय ते काम नाही बरं जमणार आहे का, लय लांब आहे बघा कांदा काढायचा आहे का, तेव्हा तिथपर्यंत आहे. तेव्हा झाड आहे का झाड तिथलं तिथपर्यंत कांदा काढा जायचं जायचंय कांदा काढत. आणि एकाच पगारात नाही मला परवडाय परवडायचं मला बी. आहे ते मैत्रीण आली आहे त्याला सुट्टीला आता, ते मला म्हणते तो जा म्हणते घर घरी कोण नाही. गवत पण लय कांदा त्या ग- गवत लय मोठं मोठं गवत आहे. आता आणा जायचं चालली भुसभुस करते कांदा काढायला आहे बस बस. कोण असला असं कांदा काढायला लागतं त्यांना, पटापटा पटापटा पडवा लागतं, काढावं लागतं बघा ते.
आणि आपलं काम च- चालू उद्यापासून होईल बघा माझं बांधकाम. तिकडं जायचं उद्या बांधकामावर. बोल काय काय तरी
आता काय बोलू, इथं चालली गडबड गुंडा.
ते पर न्यायचं खाली पतार न्यायचंय पात काढत.
हा.
अन कांदा काढायला पण लागा लय वेळ जातोय का नाही काय?
हा.
काढाय काय वाटत नाही पण कांदा काढायला लय वेळ जातो.
उलट काढाय नको पण काटायचं असं.
आणि त्यातला टाइम पण लागतो ह्याच्यात. वाकून वाकून ना काढू पाय दुखतेल.
काय टोपीच वापरायला लागलं ते.
आता दुखून काय करायचं?
होय असेल का?
हम्म.
आता तर कॅपच आणली.
ऊन लागतंय बाया मला.
अगं बाई, माझे बी कॅप राहिले की तिकडं.
तसली तर आणायची मोठी, तसली मोठी आणायची.
हा.
मग काय ऊन लागते.
हो, सावली बांधली होती भावानी तिकडं.
आता लावायचं का दुसरं बघायचं का?
तिकडं धरायचं खाली आता पलीकडे.
हितपर आहे वय पात.
आमच्या पाती सोडायच्या ह्या बायांच्या कवी ही अशा बाय माझी सुनाबाची उपटलेलं आहे आधी.
कोणी
आणि बाया पटेल उपटलं उपटलेलं.
धरतो ते काय पाच झाले.
आता का आम्ही उपटलेलं नाही इकडं.
बेड मोठा राहतला काय ना काय?
दोन बेड का कधी उपटलं?
करायला लावलंय म्हणजे करायला
भाऊ बोले न सुका सुका ना कांदा काढायचं बी त्याला त्याला पण त्याला लागतं काय कष्ट घ्यायला लागतं या. होय आहे.
हा.
तेव्हा पैसा भेटतोय देवा.
बिगर कष्टात आहे पैसा.
नाही की
घाम घाम होतोय इथं.
घाम लागतोय क- करायला आहे का नाही, ग- गळायला लागतोय घम घम.
अशा काय अशा काय ए असा कांदा नीट उपटा नळी बरोबर
आ! मग नळी बरोबरच खायचं ते.
राहते तयार. आम्ही सर्व सर्व दोन मेळा बांधली. होय, त्याचा गोंधळ आमचा. मग तरी मागं राहायची माहितीये का? तीन मी तर पाच बदलल्या.
आता मी राणे बायला म्हणते इथं एक सुटली सुटली पाच.
बा बाया पण लय जास्त आहेत भाऊ बहिणींना. आठ बाया दहा बाया आहेत त्या कामाला, अकरा बाया आहेत त्या. ते आता आपल्यामुळे कुठं लागायचं कुठं
शिक्षा टाकतोय लय बाय.
कांदा तर राहायला म्हणलं कांदा काढायला तेवढं तो काय होतं दहा रुपये आहे.
हम्म.
ते टमटम कोणाचं आहे ग?
आता एवढा कुणी बघत बसलोय सांगायला.
मागाशी टमटम इथं आलता का देव?
अगं आहे तर बोलत बसतो का जातो तिकडे येड्याच्या.
तिकडं मागाशी टमटम होता का?
लय शिक्षण लागलं रे. आता तुम्ही काढायला गावात काय केलंय नुसतं?
पाडलंय की अजून उगवलं त्याला काय करायचं नाही का?
डेगाव डेग डेगाव डेग चाललं ते भाऊ बहिणींनो.
काय बाय कांदा हे थोडा निघतोय गे.
लय कांदा आहे मग ते चिकटा पण नाही चिकटा पण.
हा, आम्ही तर कालच्या धरणं गतच भरतोय पिकत्याला.
चला भाऊ बहिणींनो, कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. आता आले कांदा काढायला, कांदा काढायला काढत बसल. चला मग भेटू व्हिडिओ मध्ये पुढल्या. Bye bye. I बाय बाय कर.
हा, Bye bye.